छत्रपती शिवाजी महाराज महाराज स्वसमाधान शिबिर कवठळ येथे संपन्न. प्रतिनिधी अंकुश मेहेंगे. संग्रामपूर तालुक्यातील कवठळ या गावात आज 12 जून 2025 ला कवठळ गावातील बापूसाहेब देशमुख विद्यालय प्रांगणात छत्रपती शिवाजी महाराज महाराज स्वसमाधान शिबिर अभियानांतर्गत एक भव्य शिबिर आयोजित करण्यात आले. हे शिबिर सकाळी 10 वाजता सुरू झालेल्या या शिबिरात नागरिकांच्या विविध शासकीय तक्रारींचा आणि समस्यांचा त्वरित निपटारा करण्यात आला. या शिबिरात जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे प्रमुख उपस्थित होते. तसेच संग्रामपूर तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार शिंदे आणि पंचायत समितीचे गटविकास अधिकारी पायघन यांचीही विशेष उपस्थिती लाभली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर यशस्वीपणे पार पडले. गावातील नागरिक व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विविध शासकीय योजनांचा लाभ घेतला. शिबिरात खालील सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या: संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजना, PM किसान व फॉर्म ID नोंदणी, आधार व राशन कार्ड दुरुस्ती व नवीन नोंदणी, वारस नोंदी व विविध तहसील दाखले, घरकुलासाठी मोफत 5 ब्रास शेतीचे अर्ज, आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी, शेत रस्ते व सिंचन साधनांसाठी अर्ज, आरोग्य तपासणी शिबिर, जॉब कार्ड आणि मतदार कार्ड नोंदणी, फळबाग लागवड, सलोखा योजना इत्यादी. शिबिरात नागरिकांच्या तक्रारी स्वीकारून त्याचे तत्काळ निराकरण करण्यात आले. गावकरी आणि शेतकऱ्यांनी या उपक्रमाचे मनापासून स्वागत करून समाधान व्यक्त केले. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जे महाराष्ट्र शासनाचं आपल्या मतदारसंघात चालू आहे, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे जेव्हा सगळे आपल्या आशीर्वादानं मुख्यमंत्री झालेत तेव्हापासून त्यांनी गोरगरीब लोकांना त्यांचे दाखले, त्यांच्या समस्या, त्यांचे अधिकार आणि त्यांचे जे काय सुविधा असतात त्या जागच्या जागावर मिळाव्यात म्हणून महाराजस्व अभियान हे सर्व अधिकारी आणि कर्मचारी प्रत्येक महसूल मंडळामध्ये आता राबवत आहेत आणि प्रत्येक महसूल मंडळामध्ये वर्षातले 4 वेळेस हे कॅम्प होणार आहे. त्यामुळे आज कॅम्प झाला म्हणजे आता संपला असं नाही, तर वर्षातून 4 वेळेस हे शिबिरं होणार आहेत आणि या शिबिरामध्ये आपल्या ज्या छोट्या मोठ्या समस्या आणि कागद आहेत ते इथल्या इथं देण्याचा प्रयत्न हा होणार आहे. त्यामुळे निराधार असतील, परित्यक्ता असतील, काही कृषीचे कामं असतील, तहसीलचे कामं असतील, ते एकाच जागी आपल्या सगळ्या नागरिक बंधू भगिनींना मिळाव्यात हा त्यामागचा हेतू आहे. आणि म्हणून हे शिबिर सातत्यानं चालणार आहे आणि आज दिवसभर हे शिबिर चालणार आहे. त्यामुळे काही गोष्टी आपल्याला मिळाल्यात, काही दिवसभर आपले जे कागद असतील, काही निराधारपासून वंचित असतील, काही लाभापासून वंचित असतील, त्यांनी इथं अर्ज करावेत. निश्चितपणे त्यांचा निपटारा इथल्या इथंच केला जाईल. आणि काही त्या व्यतिरिक्त काम आणलं तर मी जळगावमध्ये आहे, इथे येऊन आपले कामं सांगू शकता, तेही कामं आपले केल्या जातील. परंतु या महाशिबिराच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा एवढीच नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.